इंडिया आप तक समाचार, कड़वा लेकिन सच।
जळगाव शहर महानगरपालिकेच्या मानाच्या गणपतीची आज मोठ्या जल्लोषात मिरवणूक निघाली असून ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पाचा जयघोष करत या मिरवणुकीमध्ये जळगाव महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. या गणरायाला विशेष महत्त्व असून जळगाव गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये या गणरायाला पहिले स्थान असून मानाचा गणपती म्हणून या गणरायाची ओळख असून या गणरायाची मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये आज वाजत गाजत मिरवणूक निघाली आहे.